नमस्कार हा राजेश वैकुंठ दाभोळकर आयज गोयचं मंत्री विश्वजित प्रताप सिंग रणे जेचेकडे टाउन एंड कंट्री खात्याचो ताबो दाबो असा ते आय रेजम जी डोंगरची वाट लागलेली असा पण बद्दल आज खुलासा केलो किंवा म्हणून आम्ही खूप आम्ही म्हणजे आपल्या डिपार्टमेंटात कसल्यात हिल कटिंगे परमिशन देऊ ना हा मान्य करता पण जे दोन हजार बावीसांत परमिशन दिला ते तू मंत्री असताना दिले आसा आणि ते परमिशन किती दिलेलं आहे फिफ्टी एट प्लॉटिंग आणि रोड करॉटिंगेच्या नावाने मोठ्या प्रमाणात कटिंग चालू असा हे तू मान्य कर त्याचे ॲक्शन घे ती फायन बी आम्हाला ने का। जमीन पुरती रिस्टोर जर जाऊ गाव आमचं अरे बाबा विश्वाजी तू रावना तू शहरात रावता घर सत्तरी तालुक्यात पण तू रावता हो दोना पौल गावचे गावपण सांभाळून जाय जे रेजमागूस गो आम तुका काय देणं ना रेज मागूस गावचे तुझी तत्त्वज्ञानी आयकून घेऊन फॉलो करचे ना तुम्ही गावच्या लोकांच्या आयकून गावां फॉलो लोक गाव सोडून पळटा कारण किती सांग प या भग गोचे जमनी घेऊन गावचे वाटले सोडून आता तू आम्ही परमिशन देऊ ना दोन हजार बावीस टी सीपी मिनिस्टर कोण असूच अस दुसरं कोण नासलो परमिशन तुझ्या डिपार्टमेंटान दिल्या दुसरी गोष्ट तू सांगता की घर इलिगल कन्स्ट्रक्शन केलं आपल्या नजरे काढून अरे मूर्खान काढाचा कर प्रयत्न करू नका कर जेमेचे संयुय घेऊन प्रयत्न करू नका तू जो रेजमागोस हा सांगता रेज मागोस रेज स्पेशली रेजमागोस सेवेंटी टू सेवेंटी फाय पर्सेंट इनिगल कंस्ट्रक्शन आलेली असा ती फक्त तुझ्या म्हापास टीसीपी असा पण ऑफिसरच्या आशिर्वादात यो आणि दाखयता वायनरचे जे प्रोजेक्ट नेरुल म्हणून वेरे म्हणून तिन्ही विलेजीन हंड्रेड अँड टेन पर्सेंट सगळे प्रोजेक्ट इन्लिगल असतात एका सुद्धा प्रोजेक्टात पार्किंग ना पार्किंगेची जागा एक्वायर करून ते आपले सेडे कंस्ट्रक्शन वाढयत आणि पार्किंग रस्त्यावर तुका धमक असा आणि ओपन चॅलेंज सांगता हा फटिंगपणा हो तू यो माझ्या बरोबर पर की ऑफिसरां धाड फाल्या हा दाखता कंप्लेनी घाल दोन दिश्ची पडता प्रोजेक्ट खं ने पार्किंग खं ती अख्खा सत्यानाश करून सोडला मरे तु नेहरूल वेरे आणि पिलेंग गावच मे बेशो सांगता टी सीपी डिपार्टमेंट तुम्ही घेतला मरे खरीच काळजी असा नसा डिसीपीत खूप जे बसलेले आहात तुझे ऑफिसर तेका माझा नंबर दी ते सारखे वळखतात त्यांना सांग राजा मेळा म्हणून हा जवळजवळ सत्तर ते अंशी इन्लिगल दाखयता दाखवता धमक असं एक्शन घेऊन दाखवत तुका उरली गजा आमच्या तुका तुला एकच सांगता जर तर तुझे डिपार्टमेंट एक्शन घेणार रिवॉक्क करीनाोनरेबल हायकोर्टात वैतलेत कियां गाव आता वाटोव खबर असा जी केरला सारकिल्यान गावात जी घडणूक जाल्या राज्यांत ती परती आमच्या गोंयांत आणि स्पेशली वारेन जावंक शकता एके सायडीक मांडवीची नदी पायत्याशी डोंगराच्या आमची लोकवस्ती एका बाबा तुम्ही सालवारू शकता एका कोणी येवचें ना तुम्ही हात कित्याक तुमकां किया घेणें कांय ना बाबा तुम्ही सत्ते खातीर पिशे जाल्ले आसा तुमकां फक्त सत्ता जाई आणि पैसो जाऊ विश्वजीत बायकूच सांगता आमच्या रेश बाबूशा गावच्या वाटेक वेशी जाल्यार गांवचे लोक उगी ना लक्षांत धर तू सत्तरीत रवाना तू रा दोनापाल तुझ्या सत्तरीची तू काळजी करेज काळजी करपाची ना तुझ्या ऑफिसरला इंस्ट्रक्शन दी परत किती सांगता तर खरंच तुका दाखयता जवळ सत्तर ते प्रोजेक्ट इल्लीगल असा जे इल्लीगल प्रोजेक्टांनी आमची गावची वाट लाय असा धमक असा सी डिपार्टमेंट सांग एक्शन घे ते देव बरें दोन